नमस्कार मित्रांनो, खरं तर थंडीचे दिवस आहेत आणि शाळेतील विद्यार्थी ही जे दररोजची नेहमीची अभ्यासिका आहे ही खरं तर हाऊसला असते. ही वसतिगृहातील विद्यार्थी आहेत आणि अ, खूप थंडी असल्यामुळं त्यांची अभ्यासिका अशी उन्हामध्ये या ठिकाणी आपण घेतलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, हे विद्यार्थी नववी आणि दहावीचे विद्यार्थी आहेत. मोठ्या गटातील हे विद्यार्थी या ठिकाणी अ, अभ्यास करत आहेत. होमवर्क त्यांचा अपुरा असेल ते पूर्ण करत आहेत आणि खऱ्या अर्थानं हे उद्याच्या जीवनातील भावी अधिकारी आहेत, होणार आहेत. यातल्या अ, वेगवेगळ्या पोस्टवरती जाणारे ही विद्यार्थी आहेत. यांच्या अंगात लपलेले हे सुप्त गुण आहेत, या अभ्यासाच्या माध्यमातून बाहेर येणार आहेत. आणि खऱ्या अर्थानं या पद्धतीनं हे विद्यार्थी दररोज अ, सकाळी आठ ते नऊ ही विद्यार्थ्यांची ही अभ्यासिका असते. या पद्धतीने विद्यार्थी सर्व अभ्यास करत असतात. इथं आपण पाहू शकता, मुलं मुली वसतिगृहामध्ये विद्यार्थी ठेवल्याचा एक फायदा असा आहे की या विद्यार्थ्यांना भरपूर वेळ अभ्यासाला मिळत असतो, अ, जेणेकरून येणारे लोकलची मुलं बसने ये जा करत असतात, परंतु वसतिगृहामध्ये असणारे विद्यार्थी तयार होऊन डायरेक्ट अभ्यासाला या ठिकाणी त्यांचा वेळ अ, देऊ शकतात.